त्यांना बोलायला सांगा.
मी ऑलरेडी ट्विट केलंय माझं.
माईक माईक माईक.
ताई, अ, कार्यक्रमात शॉपिंग पण केली साड्यांची, काय कसं वाटतं?
महिला म्हणलं की शॉपिंग हा त्यांचा वीक पॉइंट असतो आणि राजकारणामध्ये बाकी काही आपल्याला लागू न लागू, रोज आपल्याला बाहेर जायचं असतं आणि आता सोशल मीडियामुळे कपड्यांचं आपल्याला कधीही कमीच पडत असते. पुरुषांचं बरं असतं पांढरे शर्ट आणि पॅन्ट किंवा टिपिकल कुर्ता पैजामा. तर त्यामुळे आता मी इथे बचत गटाच्या प्रदर्शनाच्या उद्घाटनाला आले. आमच्या खासदार, आमच्या आमदार म्हणून आमच्या सहकारी राहिलेल्या मेधाताई यांचं हे प- प्रदर्शन यांनी आयोजित केलेलं आहे. त्या दरवर्षी करतात. अत्यंत सुंदर देखणं असं प्रदर्शन आहे. त्याचं उद्घाटन माझ्या हस्ते झालं आणि मग नॅचरली सगळ्या बचत गटांचे एवढे सुंदर प्रोडक्ट्स आहेत, तर त्यांनी अं, मला दाखवले आणि त्यांना एनकरेज करण्यासाठी आणि खरंच ते चांगले होते म्हणून मी पण शॉपिंग केली.
अ, ताई, आरक्षणाचा प्रश्न महाराष्ट्रात गाजतोय. आज अ, सकाळी शरद पवार यांनी अ, असं म्हटलं की पंचावं आणि त्यामुळे ज्या अ, राहिलेले समाज आहे त्यांना आरक्षणाचा फायदा मिळू शकतो.
घटनात्मक दृष्ट्या हे शक्य आहे का ताई?
माझं यावर दर माझं दरवेळी एकच उत्तर आहे, कोणत्याही कोणीही स्टेटमेंट जरी केलं, पवार साहेबांनी जरी केलं आणि कोणीही केलं तरी माझं एकच म्हणणं आहे, कायद्याच्या चौकटीत जे बसेल ते व्हावं आणि त्याप्रमाणे आरक्षणाचं अं, म्हणजे काय म्हणतात विभागणी असावी.
मराठी भाषेला अ, अभिजात भाषेचा
मला खूप आनंद आहे, मनापासून आनंद आहे. मराठी भाषेविषयी माझ्या मनामध्ये अफाट प्रेम आहे. माझ्या वाचनाची आवड माझ्या आईकडनं आली आहे. प्रचंड आई माझी वाचन करायची, लायब्ररीची आम्ही लहानपणापासून आम्ही अ, हे होतं, खूप वाचलं. त्या वयामध्ये आम्ही एक एक साहित्य वाचलं आणि इतकं वाचनाने माणूस जे बनतो ते कशाने बनू शकत नाही. आणि आम त्यातल्या त्यात मराठी भाषेचं वाचन जो करतो, म्हणजे मला मराठीशिवाय दुसरं काही वाचण्यात एवढा एन्जॉय मी करत नाही, कारण मराठी भाषा ही अमृतासारखी आहे, गोड आहे आणि तिला आज अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. कितीतरी अभिमानाची गोष्ट आहे. मी खूप आनंद व्यक्त करते, प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचे आभार मानते, केंद्र सरकारचे मनापासून आभार.
निवडणुका समोर ठेवून हा निर्णय घेतलाय अशी टीका करतात विरोधक.
निर्णय जो आहे त्याच्याबद्दल त्यांना विरोध आहे का आनंद आहे एवढंच त्यांनी व्यक्त करायचं आहे. निवडणुका तर होत राहतात, आज आल्या उद्या होतील परवा होतील. निवडणुका होत आहेत म्हणून एखाद्या चांगल्या निर्णयाला थांबवून धरायचं किंवा त्याला करायचं असा प्रकार होऊ शकत नाही. मंत्रिमंडळात आम्हीही काम केलेलं आहे. हे लोकहिताचे निर्णय आहेत. आता ज्या काही योजना झाल्या त्या लोकांना हित देत आहेत, त्यामुळे लोकहिताचे निर्णय असताना त्याचं काय वाटतं त्या निर्णयाबद्दल, लोकांचं भलं होईल का नाही हे उत्तर द्या. निवडणुका समोर आहेत ते तर सगळ्यांना माहितीच आहे, पण तुम्ही पण अनेक निवडणुका लढल्या तेव्हा तुम्ही निवडणुका समोर ठेवून का जनहिताचे निर्णय नाही घेतले, असा साधा प्रश्न आहे माझा.
हर्षवर्धन पाटील आज वेगळा निर्णय घेत आहेत, राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करतायत ते.
तो त्यांचा वैयक्तिक निर्णय आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी प्रवेश केला, भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी राहायला हवं होतं असं मला वाटतं. आमचे वैयक्तिक संबंध देखील आहे, पण आता तो त्यांनी निर्णय घेतलेला आहे, त्याला हातात आहेत प्रदेशाध्यक्ष आणि त्या विषयाला आणि त्यांच्याशी चर्चा ते करत होते, त्यामुळे मी काही त्याच्यावर टिप्पणी करू शकत नाही.
पुण्यामध्ये काल एका अ, अल्पवयीन मुलीवर अ, लैंगिक अत्याचार
अत्यंत निर्घृण आणि घाण आणि प्रवृत्ती अशी आहे, अशा लोकांना शिक्षा झाली पाहिजे.
काल रात्री देखील पुण्यातील बोपदेव घाटामध्ये एका महिलेवर सामूहिक बलात्कार करण्यात आलाय. पुण्यात ह्या घटना वारंवार घडतायत, कुठेतरी कायद्याचं वचक आहे की नाही गुन्हेगारांवर अशी परिस्थिती.
तर समाजामध्ये विकृती वाढत चाललेली आहे. कायदा नक्कीच आहे, कायद्याचा वचकही असला पाहिजे, पण विकृती जी आहे त्या विकृतीला आपण कायद्याने घाबरवू शकत नाही. त्याला आपण संस्कार आणि त्याला प्रबोधनाने आपल्याला बदलावं लागतं. तर कदाचित नवीन पिढी तयार करताना आपण काही गोष्टी, महिलांना आदर करणं, महिलांचा सन्मान करणं याचं जास्तीत जास्त इन्कल्केट केलं पाहिजे असं मला वाटतं. कायद्याचा धाक असलाच पाहिजे, तो आहेच आहे, पण विकृती आहे आणि ही वाढत चाललेली आहे समाजात.
संजय राऊत म्हणतात की आता पोस्टरमध्ये जे देवेंद्र फडणवीस बंदूक घेऊन उभे आहेत त्यांनी आता त्या पोस्टरमधून बाहेर यावं आणि या बलात्कारांचा एन्काउंटर करावा, जसं बदलापूरमध्ये केलं.
तेव्हा कोणी काही म्हटलं तर त्याच्यावर बोलणं पंकजा मुंडे कधी करत नाही.
उमेदवार निवडणूक अजित पवार अजित पवार यांना ऐंशी ऐंशी पंच्याऐंशी जागा मागतायत.
झालं झालं तुमचं झालंय आता.
अजित पवार ऐंशी पंच्याऐंशी जागा मागतायत, अन्यथा महायुतीमध्ये
जेव्हा आमचं जेव्हा आमचं फायनल वाटप होईल तेव्हा मी तुम्हाला ऑफिशियल आकडा सांगेन. आता माझ्याकडे
सन्मानजनक जागा वाटप नाही झालं तर त्या बाहेर पडण्याचा विचार करू शकतो आम्ही. नाराजी राष्ट्रवादी दिसते.
मला असं काही ऐकिवात नाही.